नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये मी स्वतः doctor Rajkumar Adkar, career coach, M B B S counsellor, Madha, Solapur. वास्तविक आज सर्वात महत्त्वाचा टॉपिक आपल्या सर्वांना सांगण्यासाठी आलेलो आहे. पाठीमागच्या काही व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अपग्रेडेशनच्या संदर्भात, म्हणजे तुम्ही तिसऱ्या राऊंडच्या शेवटपर्यंत काय करता येऊ शकतं, तुम्हाला अपग्रेडेशन किती वेळा होऊ शकतं, या संदर्भात डिटेल व्हिडिओ बनवला होता. पण तरीसुद्धा खूप साऱ्या विद्यार्थी, पालक आणि सर्वांच्या मनामध्ये कन्फ्युजन आहे आणि हे कन्फ्युजन दूर करण्यासाठी मी तुमच्यासमोर आलो आहे. प्रत्येक वेळा मी सांगत आलेलो आहे की काउन्सिलिंगचे दोन प्रकार आहेत. एक तर ऑल इंडिया काउन्सिलिंग, ज्याला आपण M B B S B D एसची एम सी सी थ्रू चालत असते. तिकडे तुम्हाला एम्स, जिपमर आणि पंधरा टक्के government M B B S B D एसचे कॉलेजेस होतात. त्याचबरोबर डीम्डचे शंभर टक्के कॉलेजेस होतात. याच्यामध्ये चार राऊंडमध्ये होतं. पहिल्या राऊंडला राऊंड वन म्हणतात, दुसऱ्या राऊंडला राऊंड टू, तिसऱ्या राऊंडला मॉपअप राऊंड आणि चौथ्या राऊंडला स्ट्रे व्हेकन्सी राऊंड असं म्हणतात. त्याच पद्धतीनं M B B S B D S नंतर जो टॉपिक राहतो तो म्हणजे B M S, B U M S आणि बी एच एम एस. त्याच्यासाठी सेंट्रल काउन्सिलिंगच्या प्रकारामध्ये जो डबल ए ट्रिपल सी नावाचा एक प्रकार असतो की ज्यानं आपण पंचावन्न हजार रुपये रजिस्ट्रेशन करून सर्व कॅटेगरीतल्या विद्यार्थ्यांना शंभर टक्के भारत देशातील दहा deemed B M S B H M S कॉलेजेसमध्ये ॲडमिशनसाठी कॅटेगरीचं बेनिफिट कसल्याही प्रकारचे मेरिटमधलं मिळत नाही, त्याचबरोबर फीजमधलं मिळत नाही. हे सुद्धा डबल ए ट्रिपल सीमधून आपल्याला पंचावन्न हजार रुपये रजिस्ट्रेशन करून आपल्याला करता येऊ शकत असतं. त्यानंतर त्याच टॉपिकमध्ये गव्हर्नमेंटचे B M S, B U M S आणि बी एच एम एसचे, खरं तर बी एम एसचे कॉलेज नाही आहेत गव्हर्नमेंटचे, बी एच एम एसचे अगदी एक कॉलेज आहे जळगावचं महाराष्ट्रामध्ये, आणि बाकीचे जे बावीस कॉलेजेस बी बी एम एसचे महाराष्ट्रातले आणि इतर संपूर्ण भारत देशातले गव्हर्नमेंट कॉलेजेसमध्ये किंवा एम्ससारखे सुद्धा आयुर्वेद कॉलेजेस आहेत, त्यामध्ये आपले शंभर टक्के एम्समधले आणि बाकीचे सर्व पंधरा टक्के गव्हर्नमेंटचे बी एम एस आणि बी एच एम एस कॉलेजेसमधला प्रोसेस करणारी सिस्टम असते, त्याला डबल ए ट्रिपल सी किंवा AYUSH admission central counselling committee असे म्हणतात. हे झालं सेंट्रल काउन्सिलिंग. त्यानंतर सी ई टी सेल सर्वांसाठी एकच रजिस्ट्रेशन एक हजार रुपयाचं असतं. त्यामध्ये तीन ग्रुप केले, ग्रुप ए, ग्रुप बी आणि ग्रुप सी. ग्रुप एमध्ये M B B S B D S असतं, ग्रुप बीमध्ये B M S, B U M S आणि बी एच एम एस असतं, ग्रुप सीमध्ये physiotherapy, audiotherapy, speech therapy, occupational therapy आणि बी पी अँड ओ हे सर्व अलाइड कोर्सेस असतात. या सगळ्यांचे चार राऊंड होतात. पहिल्या राऊंडला राऊंड वन म्हणतात, दुसऱ्या राऊंडला राऊंड टू म्हणतात आणि तिसऱ्या राऊंडला आपण मॉपअप राऊंड म्हणतो आणि तिसऱ्या चौथ्या राऊंडला आपण स्ट्रे व्हेकन्सी राऊंड असं म्हणतो.
गव्हर्नमेंटच्या नियमानुसार स्पॉट राऊंड किंवा इन्स्टिट्यूट लेवल राऊंड होणार नाही असं गेल्या वर्षीपासून सांगितलेलं आहे. त्यामुळे स्पॉट राऊंड होण म्हणता येणार नाही. स्ट्रे वेकन्सी राऊंडसुद्धा ऑनलाईन होतो. दुसरा महत्त्वाचा मुद्दा, सर्व काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये त्याचबरोबर ओपन स्टेट्स काउन्सिलिंगसुद्धा असतं की ज्या इतर राज्यामध्ये सुद्धा आपण बी एम एससाठी दुसऱ्या राज्यामध्ये प्रायव्हेटमध्ये जाता येतं. त्याचबरोबर एम बी बी एसच्या प्रायव्हेटमध्ये सुद्धा काही ओपन स्टेटमध्ये जावं जाता येतं. त्याला open domicile state counselling process असं म्हणतात. ओपन डोमिसाईल म्हणजे काय बघा, कोणतं कोणतंही डोमिसाईल असलं तरी चालू शकतं, म्हणजे तुम्ही त्याच राज्यातला असावा लागत नाही, त्याला ओपन डोमिसाईल म्हणायचं. त्याला ओपन स्टेट्स पण साध्या भाषेमध्ये म्हणतात. त्याच्यामध्ये B M S B H M एसमध्ये ओपन स्टेट्समध्ये तुम्हाला कॅटेगरीचा बेनिफिट मिळत नाही आणि मेरिटचा बेनिफिटसुद्धा मिळत नाही. त्याला आपण ओपन स्टेट्स काउन्सिलिंग असं म्हणतो. ह्या तीन प्रकारचे काउन्सिलिंग असतात. आता बऱ्याच वेळा या नियमामध्ये आपण अपग्रेडेशन किंवा नवीन कॉलेज मिळालं तर जाऊ शकतं का नाही का, या संदर्भामध्ये खूप सारे क्वेश्चन्स आणि कन्फ्युजन येतात. खरं काहीच काळजी करण्याचं काम नाही, एकदम सोपं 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 काम आहे. मी तुम्हाला सांगतो. पहिल्यांदा M B B S B D एसचा पहिला round M C C M C C through चालू होतो, एम्स जिपमरचा आणि डीम्डचा. पहिल्या राऊंडचा ज्या दिवशी रिपोर्टिंगचा दिवस संपतो त्या दिवशीपासून रजिस्ट्रेशन असेल किंवा चॉईस फिलिंग असेल, आपल्या महाराष्ट्रातला स्टेट काउन्सिलिंगचा M B B S B D एसचा पहिल्या राऊंडचं चॉईस फिलिंग सुरू होतं. आलं लक्षात? त्याच पद्धतीनं एम सी सीचा M B B S B D एसचा all इंडियाचा दुसरा राऊंड ज्यावेळेस रिपोर्टिंगचा शेवटचा दिवस संपतो त्याच दिवशी महाराष्ट्रातला सुद्धा किंवा स्टेट काउन्सिलिंगला मधला सुद्धा B M B B S B D एसचा दुसरा राऊंडचे चॉईस फिलिंग सुरू होते. त्याच पद्धतीनं तिसरा, त्याच पद्धतीनं चौथा. आता डबल ए ट्रिपल सी पहिल्यांदा ऑल इंडिया काउन्सिलिंगमधून आपल्याला B M S B M S आणि बी एच एम एससाठी प्रोसेस चालत असते. पहिल्यांदा डबल ए ट्रिपल सीचा राऊंड होतो आणि त्यानंतर ज्या दिवशी रिपोर्टिंगचा शेवटचा दिवस असतो पहिल्या राऊंडच्या, त्या दिवसापासून पुढे आपल्याला महाराष्ट्र स्टेट काउन्सिलिंग प्रोसेसमधला B M S B M S B H M एसचा जो ग्रुप बी आहे एम सी टी सेलचा, त्याचं चॉईस फिलिंग सुरू होतं. अशा पद्धतीने हे राऊंड चालत असतात. ऑल इंडियाचा पहिला संपला की त्याच्या लगेचच ऑल इंडियाचा महाराष्ट्र स्टेटला किंवा स्टेट काउन्सिलिंगचा दुसरा, ऑल इंडियाचा दुसरा झाला की त्यानंतर आपला दुसरा, अशी प्रोसेस होत असते. आता बऱ्याच वेळा संपूर्ण प्रोसेसमध्ये पहिल्या राऊंडमध्ये फ्री एक्झिट ठेवले. आता फ्री एक्झिट म्हणजे काय? पहिल्या राऊंडमध्ये जर तुम्ही समजा एखादं कॉलेज तुम्हाला जॉईन झालं केलेलं, म्हणजे समजा अलॉट झालं, म्हणजे कोण कोणत्याही काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये, म्हणजे तुम्ही चॉईस फिलिंग दिलं, रजिस्ट्रेशन केलं, चॉईस फिलिंग केलं आणि चॉईस फिलिंगनंतर तुमचं कॉलेज एक पाहिजे ते तुम्हाला मिळालं आहे, पण पहिल्या राऊंडमध्ये तुम्हाला पहिला डाव भूताचा आपण म्हणतो तर तसं तुम्हाला फ्री आहे, त्याच्यामध्ये तुम्ही सोडू शकता.
त्याला आपण फ्री एक्झिट म्हणतो. आता फ्री एक्झिट म्हणजे काय? कॉलेजवरती जाण्याची गरज नाही, त्याच्याकडे दुर्लक्ष करायचं आणि ॲडमिशन घ्यायचं नाही. मग ते डबल ए ट्रिपल सी असू दे, एम सी सी असू दे किंवा स्टेट काउन्सिलिंग प्रोसेसमधील प्रोसेससुद्धा असू दे, ह्या सर्व प्रक्रियेमध्ये आपल्याला प्रक्रिये थ्रू म्हणजे आपल्याला पहिल्या राऊंडमध्ये फ्री एक्झिट असतं. खरं पाहता उत्तर प्रदेशमध्ये सुद्धा पहिल्या राऊंडला फ्री एक्झिट नव्हती, पण या वर्षीपासून फ्री एक्झिट सुरू झालेली आहे. आता बघा दुसऱ्या राऊंडच्या संदर्भात, आता ऑल इंडियाचा दुसरा राऊंड सुरू झाला आहे. आता बऱ्याच वेळा डीम्डमध्ये M B B S B D S असेल किंवा बी एम एस असेल, डीम्डमध्ये ॲडमिशन घेतल्यानंतर त्याच राज्यातल्या स्टेटमध्ये ॲडमिशन मिळाल्यानंतर जाता येतं का, हा एक प्रश्न विचारला जातो. <clears throat> आणि स्टेटमध्ये ॲडमिशन समजा पहिल्या राऊंडमध्ये घेतलेलं असेल आणि ऑल इंडियामध्ये दुसऱ्यामध्ये राऊंडमध्ये घेता येत असेल का, तर शंभर टक्के घेता येतं. ते कसं बघा, आता आपण M B B S B D एसचा अभ्यास करूया. एम सी सीचा पहिला राऊंड संपला आणि रिपोर्टिंगचा, रिपोर्टिंग म्हणजे जॉईनिंग म्हणतो आपण, जॉईनिंगचा शेवटचा दिवस असेल ना, त्या दिवसाच्या पुढे आपल्याला महाराष्ट्र स्टेट काउन्सिलिंगचा M B B S B D एसचा पहिला राऊंड सुरू होतो. मग ज्यावेळेस पहिला सुरू होईल, बरोबर, आणि ज्यावेळेस त्याची सिलेक्शन लिस्ट येईल, सिलेक्शन लिस्ट आली की तिथून पुढे दोन ते तीन दिवस आपल्याला पहिल्या राऊंडमध्ये एम सी सीच्या ऑल इंडियामध्ये जे मिळालेलं आणि जॉईन केलेलं कॉलेज आहे ना, ते सोडण्यासाठी किंवा सरेंडर करण्यासाठी किंवा राजीनामा देण्यासाठी किंवा रेजिग्नेशन देण्यासाठी दोन दिवस आपल्याला मिळतात, बरोबर. म्हणजे सोयीसाठी आहे सगळं. एम सी सीचं तिथं घेतलेलं ॲडमिशन आपला डीमचं असेल किंवा एम सी सी तर ते सोडून तुम्हाला महाराष्ट्राच्या स्टेट काउन्सिलिंगच्या पहिल्या राऊंडमध्ये भाग घेता येऊ शकतो. हे बघा, पहिल्या राऊंडमध्ये समजा महाराष्ट्राच्या जॉईन केलेलं असेल, समजा आता एक्झाम्पल धरून आता की जे चार तारखेपर्यंत किंवा पाच सप्टेंबरपर्यंत आपल्याला M B B S B D एसच्या राऊंडमध्ये आपल्याला कॉलेज जॉईन केलेलं असेल, नंतर आपला महा <clears throat> all इंडियाचा जो एम्स जिपमर आणि डीम्ड कॉलेजमधला किंवा पंधरा टक्के गव्हर्नमेंटचा सुद्धा ऑल इंडियाचा एम सी सीचा राऊंड सुरू झाला. ज्यावेळेस सुरू झाला आणि अलॉटमेंट लिस्ट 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 आली, त्याच वेळेस आपल्याला सी टी सेलमध्ये मिळालेलं पहिल्या राऊंडमधलं कॉलेजाचं रेजिग्नेशन चालू झालं. कळलं का मी काय म्हणतो ते? म्हणजे पहिल्या राऊंडमध्ये तुम्ही कुठेही घेतलेलं असेल तर दुसऱ्या सबसिक्वंट वरच्या किंवा खालच्या राऊंडमध्ये आपल्याला जाण्यासाठी दोन दिवस किंवा तीन दिवस कधीतरी असं रेजिग्नेशन देता येत असतं, म्हणजे ते कॉलेज सोडता येतं. ही प्रोसेस पहिल्या राऊंडमध्ये ऑल इंडियामधून सोडता सोडून पहिल्या ऑल इंडियाच्या पहिल्यामध्ये पण जाता येतं. पहिल्या ऑल स्टेट काउन्सिलिंगमधून सोडून ऑल इंडियाच्या दुसऱ्या राऊंडमध्ये पण जाता येतं. आता दुसऱ्या ऑल इंडियामध्ये जॉईन केलेलं सोडून तुम्ही दुसऱ्या महाराष्ट्र स्टेट काउन्सिलिंगमध्ये पण जाता येऊ शकतं. आता बघा, इथपर्यंत आल्यानंतर महाराष्ट्र स्टेट काउन्सिलिंगमध्ये दुसऱ्यामध्ये घेतलेलं ॲडमिशन सोडूनसुद्धा आपल्याला ऑल इंडियाच्या स्टेट काउन्सिलिंगच्या तिसऱ्या राऊंडमध्ये सुद्धा जाता येऊ शकतं. परंतु ज्या दिवशी आपली स्टेट काउन्सिलिंगची process M B B S B D एसचा तिसरा राऊंड सुरू होईल, त्याच्यामध्ये इलिजिबिलिटी क्रायटेरिया आपल्याला सांगितलेलं आहे की ज्या विद्यार्थ्यांनी ऑल इंडियामध्ये असेल किंवा स्टेटमध्ये असेल, राऊंड वनमध्ये आणि राऊंड टूमध्ये जर तुम्ही जॉईन केलेलं असेल, म्हणजे ॲडमिशन घेतलेलं असेल, तर तुम्ही स्टेटच्या तिसऱ्या राऊंडमध्ये इलिजिबल नाही. त्याचबरोबर ऑल इंडियाच्या तिसऱ्या राऊंडमध्ये तुम्हाला कॉलेज जॉईन केलेलं असू दे किंवा अलॉट केलेलं अलॉट नुसतं झालेलं असू दे, तरीसुद्धा तुम्ही महाराष्ट्राच्या स्टेट काउन्सिलिंगच्या M B B S B D एसच्या राऊंडमध्ये एंट्री करता येऊ शकत नाही. तिथपर्यंत झालं. ओके. आता मॉपअप राऊंडच्या नंतर स्ट्रे वेकन्सी राऊंड जो होतो त्यामध्ये आपल्याला कुणाला जाता येतं? ज्या विद्यार्थ्यांनी तिसऱ्या राऊंडच्या, बघा ऑल इंडियाचा तिसऱ्या राऊंडचा शेवटचा दिवस रिपोर्टिंगचा किंवा स्टेट काउन्सिलिंगचा तिसऱ्या राऊंडचा शेवटचा दिवस, या दिवशीपर्यंत तुम्ही जर कॉलेज एखादं जॉईन केलेलं असेल, म्हणजे कुठेतरी ॲडमिशन घेतलेलं असेल, किंवा थर्ड राऊंडमध्ये तुम्हाला अलॉट झालं आणि तुम्ही जॉईन केलं नाही, ॲडमिशन घेतलं नाही, मग ते ऑल इंडियामध्ये डीम्ड असू द्या किंवा स्टेटमधलं सुद्धा M B B S B D एसचं कॉलेज असू द्या, जॉईन केलं नाही तर तुम्ही प्रोसेसच्या बाहेर पडता, हे लक्षात घ्या. त्यामुळे स्ट्रे वेकन्सी राऊंडमध्ये तुम्हाला एंट्री नाही. मग एंट्री कुणाला आहे की आजपर्यंत म्हणजे तिसऱ्या राऊंड, राऊंड वन, टू आणि थ्री, तीन राऊंडच्या शेवटच्या दिवसापर्यंत, रिपोर्टिंगच्या शेवटच्या दिवसापर्यंत ज्या विद्यार्थ्यांना कुठलंही कॉलेज अलॉट किंवा जॉईन केलेलं नसेल. आता तुम्ही अलॉट म्हणजे काय, अलॉट झालं आणि तुम्ही घेतलं नाही तरी पण तुम्ही बादच झाला, बरोबर. आणि अलॉट झालं आणि ॲडमिशन घेतलं तरी पण तुम्ही बादच झाला. स्ट्रे वेकन्सी राऊंडमध्ये तुम्हाला एंट्री नाही. म्हणजे फक्त प्युअर ज्यांना आतापर्यंत काहीच मिळालं नाही असेच विद्यार्थी ऑनलाईन स्ट्रे वेकन्सी राऊंडच्या ऑल इंडियामध्ये पण भाग घेता येतात. त्याचबरोबर महाराष्ट्र स्टेट काउन्सिलिंगच्या प्रोसेसमध्ये सुद्धा फक्त not reported as well as not allotted विद्यार्थीच आपल्याला स्ट्रे वेकन्सी राऊंडमध्ये एंट्री होते. आता स्ट्रे वेकन्सी राऊंडमधले रे नियम जर पाहायला गेलो आपण तर त्यावेळेस ऑनलाईन स्ट्रे वेकन्सी राऊंडमध्ये आता यावर्षी चॉईस फिलिंग आपल्याला दिलेली आहे. आता महाराष्ट्र स्टेट काउन्सिलिंगचं शेड्यूल ऑनलाईन स्ट्रे वेकन्सी राऊंडचं दिलेलं नाही, त्यामुळे त्यावेळेस चॉईस फिलिंग येणार आहे नाही ते पुढे सांगेन मी, आत्ता तर सांगणार नाही कारण नियम बदलत जात आहेत. परंतु महा M C C all India कोट्याचं मात्र M B B S B D एसचं चारही राऊंडचं शेड्यूल आलं आहे. त्याचबरोबर B M S B M S B H M एसचं डबल ई ट्रिपल सीचं चार राऊंडचं शेड्यूल आलं आहे. त्याच्यामध्ये मात्र चौथ्या राऊंडला किंवा त्याला आपण ऑनलाईन स्ट्रे वेकन्सी राऊंडमध्ये आपल्याला फ्रेश रजिस्ट्रेशन पण करता येऊ शकतं, त्याचबरोबर आपल्याला डबल एट त्याचबरोबर त्याच्यामध्ये आपल्याला चॉईस फिलिंगसुद्धा करता येऊ शकते. पण ऑनलाईन स्ट्रे वेकन्सी राऊंडमध्ये मात्र एकदा चॉईस फिलिंग केली की तिथून पुढे तुमच्या त्या वर्षीचे चॉईस फिलिंग संपली.
म्हणजे कसं बघा, ऑनलाईन स्ट्रे वेकन्सी राऊंडमध्ये चौथा राऊंड, ह्या चौथ्या राऊंडमध्ये समजा एक प्रत्येक सगळे मिळून एक पन्नास सीट शिल्लक राहिलेले आहेत. मग त्या ठिकाणी तुम्ही चॉईस फिलिंग दिली आणि मिळालेलं कॉलेज जर तुम्ही मी अलॉट झाले सगळ्यांना आणि तुम्हाला जर मिळालेलं कॉलेज जर तुम्ही घेतलं नाही तर तुम्ही प्रोसेसच्या बाहेर पडता, म्हणजे तुम्ही बाद झाला, तिथून पुढे पुढच्या राऊंडमध्ये भाग घेणार. म्हणजे तुम्ही म्हणा चौथ्या राऊंडनंतर पुन्हा राऊंड होतो का? हो, ऑनलाईन स्ट्रे वेकन्सी राऊंड हा चौथा जरी राऊंड असला तर त्याचे मात्र वेगवेगळे तुकडे पडू शकतात. म्हणजे online stray vacancy round two, three, four, five असे होऊ शकतात, पण ते अगदी दोन तीन दोन तीन दोन तीन दिवसाचे असतात. काही काही बी डी एसचे कॉलेजचे काही ॲडमिशन नाही झालं तर ते छोटे छोटे पाच राऊंड वगैरे होऊ शकतात, परंतु त्या राऊंडचा काही संबंध येत नाही. बऱ्याच वेळा तिसऱ्या राऊंडमध्ये जॉईन केल्यानंतर मला जर समजा आपल्याला स्ट्रे वेकन्सीमध्ये राऊंडमध्ये जाता येत नाही का असं विचारतात, तर नाही जाता येत, हे लक्षात ठेवायचे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा, सेकंड राऊंडमध्ये जर कॉलेज आपल्याला मिळालेलं असेल आणि ते जर तुम्हाला सोडायचं असेल तर काय होईल, तुम्ही प्रोसेसच्या बाहेर पडता, म्हणजे तुम्ही बाद होता, म्हणजे दुसऱ्या राऊंडचे नियम स्ट्रिक्ट आहेत. परंतु विशेष म्हणजे आपल्या सी ई टी सेलच्या महाराष्ट्र स्टेट काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये मात्र आपल्याला जरी दुसऱ्या राऊंडमध्ये ॲडमिशन नाही घेतलं तरी तिसऱ्या राऊंडमध्ये फ्रेश एक हजार भरून रुपये भरून रजिस्ट्रेशन करता येऊ शकतं. त्याचबरोबर बघा, रजिस्ट्रेशन मात्र महाराष्ट्र स्टेट काउन्सिलिंगमध्ये फक्त दोनच वेळा करता येते, एक तर पहिल्या राऊंडला आणि मॉपअप राऊंडला म्हणजे तिसऱ्या राऊंडला. परंतु ऑल इंडिया काउन्सिलिंगमध्ये मात्र डबल ए ट्रिपल सी असू दे किंवा एम सी सी असू दे, दो दोन्ही काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये राऊंड वनमध्ये राऊंड टू, थ्री आणि फोर, फोर म्हणजे फोरला ऑनलाईन स्ट्रे वेकन्सी म्हणतो, या चारही राऊंडमध्ये आपल्याला फ्रेश एंट्री करता येऊ शकते. मग आता बऱ्याच वेळा काय होतं की पहिल्या राऊंडला फ्री एक्झिट आहे ऑल इंडियामध्ये, दुसऱ्या राऊंडला जर मिळालं कॉलेज नाही घेतलं तर तुमचे डिपॉझिट जे पन्नास हजार रुपये भरलेलं असेल बी एम एससाठी डीमसाठी आणि दोन लाख पाच हजार डीमसाठी M B B S B D एससाठी भरलेलं असेल, त्याचबरोबर अकरा हजार किंवा साडेपाच हजार रुपये हे जे ऑल इंडियामध्ये भरलेलं असेल कॅटेगरी वाईज गव्हर्नमेंटसाठी किंवा एम सी पसाठी किंवा खाली एकवीस हजार भरलेलं असेल डबल ए ट्रिपल सीसाठी, हे सर्व डिपॉझिट फोरफिट होतं सेकंड राऊंडला. परंतु तरीसुद्धा तिसऱ्या राऊंडला आपल्याला रजिस्ट्रेशन करता येतं. परंतु चौथ्या राऊंडला फ्रेश जरी रजिस्ट्रेशन करता येत असेल तरीसुद्धा तिसऱ्या राऊंडमध्ये अलॉट झालेल्या विद्यार्थ्यांना पुन्हा ऑनलाईन स्ट्रे वेकन्सी राऊंडच्या रजिस्ट्रेशनमध्ये भाग घेता येत नाही, ते blocked by D G S S असं येतं. बरोबर? मला वाटतं एकंदरीत सगळे कन्सेप्ट तुमचे समजलेले आहेत. म्हणजे अपग्रेडेशन तुम्हाला किती वेळा होऊ शकतं, पहिल्या राऊंडमधून दुसऱ्या राऊंडमध्ये, दुसऱ्या राऊंडमधून तिसऱ्या राऊंडमध्ये, दोन वेळा अपग्रेडेशन होतं.
तुम्हाला जर पहिल्याच राऊंडला जर काहीच मिळालं नाही, दुसऱ्या राऊंडला पहिल्यांदा मिळालेलं असेल तर ते घ्यावं लागतं आणि तिथून पुढे तिसऱ्या राऊंडमध्ये अपग्रेडेशन करता येऊ शकतं, म्हणजे त्याला एकच अपग्रेडेशन झालं. पण पहिल्या दोन्ही राऊंडमध्ये काहीच मिळालं नाही आणि तिसऱ्या राऊंडमध्ये जर समजा तुम्हाला एखादं राऊंड कॉलेज मिळालं तर ते घ्यावंच लागतं, तुम्हाला अपग्रेडेशन नाही. आता रिटेन्शन फॉर्मच्या संदर्भामध्ये खूप सारे क्वेश्चन्स येतात. आता रिटेन्शन फॉर्म म्हणजे काय की असा एक कागद कॉलेजवर मिळतो की जो कॉलेज महाराष्ट्र स्टेट काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये की जो पेपर आहे की ते पेपर तुम्हाला आपल्या प्रोसेसला ब्रेक लावतो. म्हणजे ॲडमिशन प्रोसेस, आता पहिल्या राऊंडमध्ये एखादं कॉलेज आपल्याला मिळालेलं आहे, समजा उदाहरणार्थ सोलापूरचं गव्हर्नमेंट एम बी बी एस मिळालेलं आहे, तर तुम्ही जर समजा तिथं रिटेन्शन धरून दिलं तर तिथून पुढे ची प्रोसेसमध्ये तुम्ही भाग घेऊ शकत नाही, म्हणजे तुमचं सीट फायनल झालं, ते ॲडमिशन झालं म्हणायचं. अपग्रेडेशन करण्यासाठी आपल्याला नकोच आहे असेल तरीसुद्धा चालतं, त्या ठिकाणी आपल्याला रिटेन्शन फॉर्म भरून देता येतो, म्हणजे कॉलेज रिटेन झालं. आता दुसऱ्या राऊंडमध्ये एखादं कॉलेज मिळालं असेल, ते पण चांगलं मिळालं असेल आणि मला पुढे काहीच बदलायचं नसेल तरीसुद्धा दुसऱ्या राऊंडलासुद्धा आपण रिटेन्शन फॉर्म भरून देऊ शकतो, किंवा नाही दिला तर तिसऱ्या राऊंडमध्ये आपल्याला अपग्रेडेशनसाठी चॉईस फिलिंगसाठी जाता येऊ शकतं. आता बेटरमेंटसाठी तुम्हाला तिसऱ्या राऊंडमध्ये रि रिटेन्शन फॉर्म भरून द्यायची आवश्यकता आहे का? तुम्ही रिटेन्शन फॉर्म भरून देऊ किंवा द्या किंवा न द्या, तिसऱ्या राऊंडनंतर तुमची प्रोसेस संपते, ॲटो रिटेन्ड असतं. तिसऱ्या राऊंडमध्ये ॲटो रिटेन होतं. आता तुम्ही म्हणाल किंवा रिटेन्शन फॉर्म मला भरून दिला नाही पहिल्या राऊंडमध्ये, परंतु मला दुसऱ्या आणि तिसऱ्या राऊंडमध्ये भाग नाही घेतला तर काय होईल? नाही भाग घेतला तरी चालतं, तुम्ही आपलं आपोआप रिटेन्शन होऊन जातं. परंतु तुम्ही चॉईस फिलिंग दिली आणि ते पुन्हा नाही घेतली तर मात्र तुम्हाला अडचणीची होते. त्यामुळं कोणतंही कॉलेज जॉईन ज्यावेळेस आपण करतो त्यावेळेस जॉईन केलेल्या कॉलेजवरती जाऊन रिटेन्शन फॉर्म जरी नाही भरून दिला तरी तिथल्या पुढच्या प्रोसेसमध्ये जाता येतं आणि रिटेन्शन फॉर्म न भरतासुद्धा आपल्याला रिटेन करता येतं. ते म्हणजे पुढच्या चॉईस फिलिंगमध्ये भाग घ्यायचा नाही, बरोबर आपल्याला करता येतं. बऱ्याच वेळा काय होतं की पहिल्या राऊंडमध्ये आपल्याला एखादं कॉलेज मिळतं, ते ॲडमिट पण क ॲडमिशन घेतो आणि दुसऱ्या राऊंडमध्ये आपल्याला काहीच मिळत नाही, ते सेमच राहतं. तर आपण काय करायचं आहे का कॉलेजला जाऊन काही करायची गरज नाही. आता हे रिटेन्शन फॉर्मबद्दलचं तुम्हाला लक्षात आलं. रिटेन्शन फॉर्म भरायला पहिल्या, दुसऱ्या आणि तिसऱ्या राऊंडमध्ये देता येतं, नाही दिलं तर त्याच्या पुढच्या राऊंडमध्ये चॉईस फिलिंग केली की तुमचं चालतं. परंतु तिसऱ्या राऊंडनंतर रिटेन्शनचा संबंध येत नाही, ॲटो रिटेन्ड होतं. हा झाला रिटेन्शन फॉर्मच्या संदर्भात. आता बघा, ऑल इंडियाला रिटेन्शन असतं का? आता रिटेन्शन हे शब्द तिकडे नसतो, रिटेन्शन फॉर्म भरून देणे हा शब्द नसतो. मग काय असतं? विलिंगनेस फॉर बेटरमेंट हा शब्द असतो आणि ते बी ऑनलाईन असतं. म्हणजे ते तुम्ही ज्यावेळेस ॲडमिशन पहिल्या राऊंडला घ्यायला जाताना डीम असेल किंवा एम्स जिपमर असेल किंवा गव्हर्नमेंट असेल, त्या ठिकाणी रिटेन्शन फॉर्म नावाची गोष्ट नसते. विलिंगनेस ऑफ बेटरनेट बेटरमेंट असं त्याचं म्हणतात. मग तुम्ही येस किंवा नो, म्हणजे नो म्हणलं की तुम्ही रिटेन्शन झालं, म्हणजे तिथं ऑनलाईनच नो म्हणून सांगता, मग ते कॉलेज सांगतं नो, नो म्हणले की आपल्याला पुढच्या भागात ग्राहक घेता येत नाही, ते रिटेन्शन झालं. आणि विलिंगनेस ऑफ बेटर नेमसाठी येस म्हटलं की पुढच्या राऊंडमध्ये आपल्याला चॉईस फिलिंग करता येऊ शकतं. आता ही सर्व गोष्टीचे टर्मिनॉलॉजी तुमच्या लक्षात आले. आता बऱ्याच वेळा काय होतं की बी एम एसमध्ये पहिल्या राऊंडमध्ये मी ॲडमिशन घेतलं आहे आणि मला दुसऱ्या राऊंडमध्ये एम बी बी एसला जायचं आहे, हे सगळ्या गोष्टी करता येतात, काही काळजी करू नका. आपल्याकडे जवळपास जे काही सर्व विद्यार्थी आहेत ह्या सर्वांचे कन्सेप्ट आपण क्लिअर करतो, कोणाचंही नुकसान होता येत नाही. चॉईस देताना विचार करायचे, पहिल्या राऊंडमध्ये चॉईस फिलिंग जास्तीत जास्त द्यायचं की आपल्याला कॉलेज मिळालं पाहिजे. दुसऱ्या राऊंडमध्ये मात्र किंवा तिसऱ्या राऊंडमध्ये मात्र लिमिटेड, जर पहिल्या राऊंडमध्ये कॉलेज मिळालेलं असेल आणि ते जॉईन केलेलं असेल तरच तुम्हाला लिमिटेड चॉईसेस द्यायचे. पहिल्या राऊंडमध्ये काहीच कॉलेज मिळालेलं नसेल तर पुन्हा आणखी तुम्हाला फुल कॉलेजेस द्यायचे. समजा दुसऱ्या दुसऱ्या राऊंडमध्ये काहीच नाही मिळालं तर तिसऱ्या राऊंडमध्ये मात्र भरपूर कॉलेजेस द्यायचे, सगळीच कॉलेजेस द्यायचे. आणि पहिल्या राऊंडमध्ये काहीतरी मिळालेलं असेल तर मात्र ते कॉलेज जॉईन करून घ्यायचं, हातात ठेवायचं आणि पुढच्या प्रत्येक राऊंडमध्ये मात्र लिमिटेड कॉलेज द्यायची की जिथं आपल्याला जायचं आहे. आता बऱ्याच वेळा काय झालं बी एम एसमध्ये मात्र की मार्क्स भरपूर वाटत आहेत आपल्याला, पण कॉलेज मात्र हलकं मिळालेलं दिसतंय, मग आपल्याला समाधानच नाही. मग तुम्ही म्हणता की मला इकडलं पाहिजे आणि मार्क्स तिथवर नसतात. मग दुसऱ्या राऊंडमध्ये तुम्ही चॉईस फिलिंग कमी द्यावी असं म्हणता, पण कमी दिली तरी उपयोग नाही ना. आता आपल्याकडेच कॉलेज आपले मार्कच समजा तीनशे चारशे सहाला बंद झाले आणि तीनशे चाळीस आणि साठ मार्क आहेत, तुम्ही काय कमी देऊन चालेल? तुम्हाला सगळ्यांना जास्तच मार्क द्या, जास्तच चॉईसेस द्यावं लागते, मग नाहीतर किंवा बी एच एम एसकडे खाली जावं लागतं. म्हणजे असे खूप छोटे छोटे प्रश्न आहेत प्रत्येकाच्या लेवलवरती. काही सगळे प्रश्न सोडवण्याचा आपण या माध्यमातून जो प्रयत्न केला आहे तो प्रयत्न आपल्याला आवडला तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. बऱ्याच वेळा काय होतं की हे सर्व गोष्टी मी तुमच्यासमोर सांगण्याचा जो प्रयत्न करतोय ह्या प्रयत्नामध्ये काही लोकांना असं वाटतं की हे सर्व गोष्टी कशासाठी चाललेत. हे कसं आहे, एखाद्या जरी विद्यार्थ्याला म्हणजे त्यांच्या काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये जर अडचण येत असेल आणि आमच्या ह्या व्हिडिओमध्ये व्हिडिओमधून तुमचा कन्सेप्ट क्लिअर होत असेल आणि तुमच्या आयुष्यातला मार्ग सुकर बनत असेल तर ते आम्हाला खूप मोठं पदक किंवा पुरस्कार मिळाल्यासारखं वाटतं. आणि तो पुरस्कार मनापासून असतो. ते जरी कदाचित तुम्ही आम्हाला फोन करून नाही सांगितला तरीसुद्धा तो इनडायरेक्टरित्या आम्हाला आमच्या आयुष्यातल्या रिझल्टमध्ये येत असतो. त्यामुळे आम्हाला त्याच्याबद्दल शंभर टक्के समाधान आहे. बऱ्याच वेळा काही विद्यार्थ्यांना म्हणजे बघत म्हणजे व्हिडिओ बघत असताना काहीतरी कमेंट करायची सवय असते, म्हणजे चांगले कमेंटवाले जवळपास नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के, कारण जेन्युनच लोकांनी छानच लोक बघतात, पण काही बोगस पण काही लोक तिथे येतात आणि काहीतरी कमेंट करायला लागतात. पण ते कमेंट करल्यानंतर त्यांना स्वतःकडे थोडं लक्ष द्यायचं आहे किंवा आपण ही सगळी गोष्ट कशासाठी करतोय तर तुम्ही स्वतः प्रोसेसमध्ये अडचणीत येऊ नये एवढाच प्रामाणिक हेतू आहे.
आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना हार्दिक शुभेच्छा देऊन आपला जो काउन्सिलिंगमधला जो मार्ग आहे तो सुकर बनावा एवढीच अशा अपेक्षा ईश्वरचरणी करून आजचा हा व्हिडिओ संपूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.